संतोष देशमुख हत्याकांडमधील मुख्य आरोपी मास्टर माइंड walmik karad याला बीडच्या जेलमध्ये VIP treatment भेटत आहे असा दावा आत्ताच या जेलमधून जामीन घेऊन बाहेर आलेला PSI ranjeetkasale यांनी केला आहे. वादग्रस्त PSI ranjeetkasale यांच्या म्हणण्यानुसार walmik karad याला तुरुंगामध्ये स्पेशल चहा दिला जातो, त्याचबरोबर त्याला वेगळ्या प्रकारच्या चपात्या दिल्या जातात, त्याला घट्ट चपात्या दिल्या जातात. इतर कैद्यांना एकच असे लेअर असलेल्या चपात्या दिल्या जातात, तर याला 3 लेअर असलेल्या चपात्या दिल्या जातात. त्याचबरोबर याला दर बुधवारी आणि दर रविवारी चिकन दिलं जातं, त्याची तशी फरमाईश असती. आणि त्याचबरोबर walmik karad याला 25,000 रुपये दर महिन्याला बाहेर न येतात कॅन्टीनमध्ये खर्च करण्यासाठी. जेलमध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक कैद्याला 3,500चं लिमिट आहे खर्च करण्याचा, परंतु walmik karad याला 25,000 रुपये कसे काय येत असतील बाहेरून, हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह इथं त्यांनी निर्माण केला आहे. कदाचित ते इतर जे कैदी आहेत त्यांच्या नावाने बाहेरून पैसे टाकायला लावत असतील आणि नंतर ते पैसे स्वतः जमा करून ते खर्च करतात, असंही कासले यांनी म्हटलं आहे. तसंच walmik karad याला झोपण्यासाठी 6 ब्लँकेट दिले जातात, इतर लोकांना फक्त एक अशी चादर दिली जाते, असाही दावा कासले यांनी केला आहे. कासले यांच्या या दाव्याने एक नवीनच खळबळ उडाली आहे. खरंच walmik karad याला बीड कारागृहामध्ये VIP treatment भेटत असेल की नसेल यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आणि यापूर्वीच अनेकांनी मागणी केली होती की त्याला बीड जेलमधून येरवडा किंवा आर्थर रोड जे मुंबईमध्ये जेल आहे तिथं हलवा, कारण बीड जेलमध्ये walmik karad याचेच माणसं आहेत जे कर्मचारी आहे असंही बोललं जात आहे. त्यामुळे walmik karad याला बीड जेलमधून लवकरात लवकर हलवावं अशीही मागणी ranjeetkasale यांनी केली आहे. काय वाटते तुम्हाला, खरंच walmik karad याला बीडच्या कारागृहामध्ये VIP treatment भेटत असेल की नसेल, कमेंट करा.